भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मंत्रिमंडळामध्ये जागा दिली नव्हती. ओबीसींचे नेते म्हणून त्यांना नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष घालून देवेंद्र फडणवीस यांना सांगून मंत्रिमंडळात घेतलं. भुजबळ जे मंत्रिमंडळामध्ये आहेत ती अजित पवारांची कृपा नाही, ती नरेंद्र मोदींची कृपा आहे. नरेंद्र मोदी हे स्वतःला ओबीसींचे नेते मानतात, प्रधानमंत्री असले तरी. आपल्याला माहीत असेल, मैं ओबीसी हूँ, मैं ओबीसी का सबसे बडा नेता हूँ. प्रधानमंत्र्यांच्या तोंडी अशी जातीची भाषा शोभत नाही. मैं ब्राह्मण हूँ, मैं ओबीसी हूँ, मैं ये हूँ. आणि म्हणून भुजबळ हे ओबीसी असल्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांना सगळ्यांचा विरोध डावलून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. आणि जर भुजबळच नाराज आहेत असं दिसतंय, तर त्या संदर्भात मला असं वाटतं ते जाऊन नरेंद्र मोदींशी चर्चा करतील, प्रधानमंत्र्यांशी, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. आणि घटना दुरुस्ती जी आवश्यक आहे आरक्षण पक्कं होण्यासाठी, त्याला कायदेशीर प्रारूप देण्यासाठी, ते करून घेतील.
तुम्हाला छगन भुजबळ यांची नाराजी ही खरी वाटते की भुजबळ पुन्हा ओबीसीचं नेतृत्व, कारण जी ओबीसी उपसमिती नेमली आहे ज्यात भुजबळ अध्यक्ष होते त्या जागी आता बावनकुळे अध्यक्ष आहेत आणि ते भुजबळ सदस्य आहेत.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जातीपातीमध्ये इतका कधीच फाटला गेला नव्हता. प्रत्येक जातीसाठी उपसमिती हे या राज्यातलं चित्र कधीच नव्हतं. दुर्दैवाने गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारचं राजकारण या राज्यात आणि देशात जाती, पोटजाती, उपजातींचं सुरू आहे, हा मूळ विचार महाराष्ट्राचा नाही किंवा पुरोगामी महाराष्ट्राचा नाही. आम्ही सगळी मराठी माणसं एक आहोत. आम्ही मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारली. त्या एकजुटीला फोडण्यासाठी आधी शिवसेना फोडली, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, आता अनेक जाती उपजातींचे गट करून त्याच्यानुसार तिथे आता समित्या नेमणं, अमुक करणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारं नाही आणि नव्हतं. पण दुर्दैवानं नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांच्या काळामध्ये अशा प्रकारे महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे.
नाही, पण भुजबळांच्या नाराजीविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर त्यांचं समाधान. ते राजीनामा देणार आहेत का? जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झाला आहे हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे.
मग महाराष्ट्र असेल किंवा देशातलं मंत्रिमंडळ असेल, जसं CD देशमुखांनी राजीनामा दिला, त्यांचे नेहरूंशी मतभेद झाले महाराष्ट्राच्या प्रश्नावर. तुमच्या समाजावर अन्याय झाला आणि अन्याय करणारे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय, हे तुम्ही मान्य करताय ना, मग तुम्ही तुमचा राजीनामा सोपवला पाहिजे आणि मी ह्या ह्या कारणासाठी राजीनामा देतोय हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही एका बाजूला सांगताय की मी OBCचा नेता म्हणून मंत्रिमंडळात बसलो आणि कालच्या निर्णयानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात OBCवरती अन्याय झाला असं आपण म्हणताय आणि कॅबिनेटवरती बहिष्कार टाकताय, म्हणजे तुम्हाला कॅबिनेटवर तुमचा विश्वास नाही किंवा मुख्यमंत्र्यावरती विश्वास नाही. मग अशा वेळेला अशा स्वाभिमान आणि नैतिकता हे जे दोन शब्द राजकारणामध्ये येतात, तुम्ही त्या संदर्भात विचार करून आपल्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही आपल्या समाजात पुन्हा जायला पाहिजे नेतृत्व करण्यासाठी.
राऊत साहेब, आणखी एक विषय होता की
तुम्ही मंडळच्या विषयावरती शिवसेना सोडली होती. शिवसेना प्रमुखांनी जेव्हा सांगितलं की मी जातीपातीचं राजकारण माझ्या पक्षामध्ये करत नाही, मंडळचं जेव्हा आंदोलन सुरू असेल तेव्हा तुम्ही मंडळच्या मुद्द्यावर जर शिवसेना सोडू शकला आहे, मग आता जर तुमच्या समाजावरती अन्याय होतोय मग तुम्ही राजीनामा दिला पाहिजे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।